गावातला दिसत नाही तोपर्यंत. नक्की. म्हणजे बारके आहेत त्यातला फक्त तो एक गोरासा पोरगा आहे, तो नवीन दुसऱ्या टीमचा वाटतो. हा.
तदनंतर या ठिकाणी
भाऊच खेळतोय तुमचा एक.
खऱ्या अर्थाने आपल्या बिझी शेड्यूलमधून या शिरगाव ग्रामस्थांवर असणारं प्रेम दर्शवत सन्माननीय ॲडव्होकेट महेशजी मोहिते साहेब, सरचिटणीस भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगड हे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
कोणता आहे? कुमार कुमार 3 नंबर वाला. हा. नाही पहिला. हा
त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी आपलं धन्यवाद मानतो आणि आपल्याला विनंती करतो आदरणीय महेशजी मोहिते साहेब, आपण या कार्यक्रमाच्या विषयी
हा हा. हा, त्याच 3 इथंच आहे तो पण. हा, फोन करतोय. हा हा.
मी सन्माननीय शैलेशजी भोसले साहेबांना प्रथम विनंती करतो,
उतरा इकडे.
शैलेशजी काते साहेबांना विनंती करतो, आपण या ठिकाणी या kabaddi स्पर्धेकरिता या ठिकाणी दोन शब्द मनोगत व्यक्त करायचे आहे आणि खऱ्या अर्थाने आमच्या खेळाडूंना या ठिकाणी मार्गदर्शन करायचे आहे.
हा हा. हा. घरीच आहे आता, होईल 1-2 तारीखला. हम्म. फोन करतोय तुमचा, आता चालू झाला पहिली एंट्री. हा, ऑनलाईन आहे, नंतर पाठवतो लिंक. हा, पाठवतो.
या ठिकाणी साईनाथ kabaddi संघ शिरगाव आयोजित या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तर्फे भाजपा चषक भव्य दिव्य अशा शिरगाव गावामध्ये कबड्डीचे सामने भरवण्यात आलेले आहेत. मी प्रथम जे संघ चालक आहेत, संघ कर्णधार आहेत, मी सर्वच संघांना या ठिकाणाहून भारतीय जनता पार्टीतर्फे खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
हा, कुमार त्याचा भाऊच.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून आपल्याला जे जे लाभले आहेत ते माझे नेते, आपले सर्वांचे लाडके
अरे मस्त होता रे.
भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय मोहिते साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि उद्याच्या आपल्या सेवेसाठी निवडून येणाऱ्या सौ
तो गोऱ्या मधला पोरा निलेश पॅन्टवाला.
मोहिते मॅडम, त्याचबरोबर उपस्थित पंचायत समितीचे माजी सभापती चंद्रकांतजी मोहिते साहेब, माझ्याबरोबर व्यासपीठावर
आपल्याला म्हणतो ना वजनी गावातला नाही वाटत पोरगा.
या तालुक्याचे संघटक जीवनजी सुतार साहेब, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष माझे सहकारी प्रशांतजी, त्याचबरोबर माझे मित्र
विचार कर.
भारतीय जनता पार्टी बरोबर आजच त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला, ते माझे मित्र अनिलजी, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस सन्माननीय संदीपजी, युवा मोर्चाचे सरचिटणीस जमादारजी, विकासजी, पाटील दादा, भरत भाऊ, सर्वच व्यासपीठावरचे कार्यकर्ते, निश्चितपणाने बंधूंनो या ठिकाणी सांगावंसं वाटतं की तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये kabaddi च्या स्पर्धा सुरू आहेत आणि तुम्हाला माहिती आहे की मगाशी त्या बाळाने नाव घेतलं, एक व्यक्तिमत्व, दानशूर व्यक्तिमत्व मी गेल्या 15 दिवसापासून बघतोय, नव्हे तर गेल्या 10 वर्षापासून बघतोय. तर या मुरुड तालुक्यामध्ये kabaddi असू दे, क्रिकेट असू दे, बैलगाडी असू दे, नव्हे तर सांस्कृतिक कोणताही खेळ असू दे, त्या ठिकाणी हळदी कुंकू असू दे, हिंदू धर्माचं सांस्कृतिक प्रत्येक सण जपण्याचं काम निश्चितपणाने मोहिते साहेब आपलं तन मन देऊन या ठिकाणी आपल्यासाठी हात पुढे करत असतात. बंधूंनो, मी गेल्या 10 वर्षापासून बघत आलोय की मोहिते साहेबांनी या तालुक्यामध्ये अनेक गावागावामध्ये वेगवेगळी स्पर्धा भरवण्यासाठी आपण नेहमी हात पुढे केलेला आहात. पण म्हणून निश्चितपणाने तुम्हाला या ग्राउंडवरती एक सांगावं असं वाटतं, जो तुम्ही खेळ खेळताय हा खेळ आज गावागावामध्ये राहिलेला नाहीये, तर या खेळाला राष्ट्रीय दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि निश्चितपणाने प्रत्येक खेळाडूने याची नोंद घ्यायला पाहिजे की आपण खेळत असताना आपल्याला बघणारी सारी मंडळी आहे, आपला खेळ हा खेळाच्या रीतीप्रमाणे दाखवला पाहिजे, पंचांच्या नियमानुसार खेळलं पाहिजे. निश्चितपणाने तुम्ही ज्या दिवशी हा खेळ राष्ट्रीय खेळामध्ये खेळाल तेव्हाच मोहिते साहेबांना जास्त आनंद वाटेल निश्चितपणाने. आणि तुम्ही चांगलाच खेळ खेळताय. मी मोहिते साहेबांना आवर्जून या ठिकाणी विनंती करतोय की ज्यावेळी चाचणी होतात त्या चाचणीमध्ये ह्या मुरुड तालुक्यावरती नेहमी अन्याय केला गेलाय की ह्या मुरुड तालुक्यामध्ये जवळजवळ आम्ही 30 ते 35 गावामध्ये kabaddi चा खेळ खेळला जातो, पण मुरुडमधून चाचणीमध्ये जिल्ह्यामध्ये निवड केली जात नाही. माझ्या वतीने तुम्हाला विनंती आहे की ह्या मुरुड तालुक्यामध्ये हा मैदानी खेळ आवर्जून खेळला जातो आणि मात्र आमच्या एकही मुलाची एक एक खेळाडूची राष्ट्रीय लेवलला सोडा पण जिल्हा लेवलला सुद्धा निवड होत नाही, याची खंत फार मोठी या ठिकाणी आम्हाला वाटतो. मोहिते साहेब, निश्चितपणाने तुम्ही आमच्या पाठी आहात आणि निश्चितपणाने आम्हाला विश्वास आहे तुमच्यावरती. ह्या kabaddi च्या संघाच्या सर्व प्रत्येक खेळाडूला आपल्याकडनं न्याय मिळेल आणि तुम्ही द्याल या ठिकाणी मी आशा बाळगतो. पुन्हा एकदा मी या पूर्ण आलेल्या सर्व संघ चालकांना मी शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद.
निश्चयाचा महामेरू भूत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत साई चरणी नतमस्तक होतो. आजच्या या भव्य दिव्य सामन्यांसाठी साईनाथ मंडळ अगदी सज्ज झालेला आहे आणि त्या कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट महेशजी मोहिते, ॲडव्होकेट मनस्वी मोहिते आणि माझ्या माता भगिनी, तसेच सामाजिक संस्थेचे, शेतकरी सामाजिक संस्थेचे सगळे पदाधिकारी, या विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय राजाभाई चवरकर, या तालुक्याचे बीजेपीचे तालुका प्रमुख सन्माननीय कातेसाहेब, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी. खरं तर कातेसाहेबांनी सांगितलं की प्रत्येक खेळाडूला न्याय मिळाला पाहिजे. आदरणीय महेशजी मोहिते साहेब प्रत्येक गावामध्ये सामन्यांचं आयोजन करतायत आणि ग्राउंड मैदानी खेळ आयोजित करतात आणि त्याच्यातून गोरगरीब खेळाडूला हा न्यायच मिळतोय. कारण एवढे खर्चिक बाब असून सन्माननीय महेशजी मोहिते साहेब दानशूर व्यक्ती, कातेसाहेब म्हणाले खरोखर दानशूर व्यक्ती आहेत, ते ह्या सामन्यांचं आयोजन करतात. आणि आज गेली 6 ते 7 वर्ष पाहिलंय की इकडे येणारा प्रत्येक काही संकट असेल किंवा MIDC असेल किंवा अनेक गोष्टींसाठी महेश मोहिते साहेबांनी क्षणाक्षणाला वेल दिलेली आहे आणि त्याचा एक साक्षीदार म्हणून आम्ही या प्रत्येक गावचे नागरिक साक्ष देत आहोत. खरंच कीव करावीशी वाटतो की आपण सगळ्या ग्रामस्थांना एकत्र करून जी आंदोलनं उभारलीत, जे काही काम केलं ते वाखाणण्यासारखं आहे. आता यापुढे खरं रणसंग्राम पुढे आहेच, त्याच्यामुळे आपण ग्रामस्थातील प्रत्येक गावचे क्रिकेटवीर असतील, कबड्डीवीर असतील, यांना आपण सोबत घेऊन चालायचं आहे आणि त्यांचा सन्मान राखून त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, राष्ट्रीय पातळीवर न्याय मिळाला पाहिजे, देश पातळीवर न्याय मिळाला पाहिजे, अशीच मी विनंती करेन साहेब. आपल्या मार्फत आपण चांगलं काम कराल. इथे आपण बघतोय की कल्पेश सारखा एक चांगला खेळाडू, उत्कृष्ट खेळाडू आपल्याला बघायला मिळेल, थोडे थांबले तर माझ्या मते.
कसा खेळ खेळतो ते तसे प्रत्येक गावामध्ये आहे आणि त्यांचा सत्कार योग्य रीतीने झाला पाहिजे. नंदू सुद्धा खेळाडू आहे, पण मगाशी आलाच नाही तो नंदू. तर असो, याच्यापुढे आपण महेश मोहिते साहेबांचं मनोगत ऐकायचं आहे, म्हणून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. त्यानंतर मी विनंती करतो, खऱ्या अर्थाने एक अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय सन्मान्य ॲडव्होकेट महेशजी मोहिते साहेब, आपण या kabaddi स्पर्धेविषयी व ह्या तुमच्याच विभागाविषयी, तुमच्याच विभागातील या खेळाडूंना आणि या आयोजकांना दोन शब्द मार्गदर्शन करायचं आहे.
ज्यांच्या कृपादृष्टीने या संपूर्ण पंचकृषीमध्ये अखंड अशी प्रसन्नता राहते, त्या साईंच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. श्री साईनाथ kabaddi संघ शिरगाव यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा kabaddi स्पर्धांच्या निमित्ताने माझ्याबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागाचे नेते आणि पंचायत समितीचे माजी सभापती, शिवसेनेचा एक ढाण्या वाघ आदरणीय चंद्रकांतजी मोहिते, ज्यांनी या संपूर्ण तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीला एक सकारात्मक स्वरूप प्राप्त करून दिलं, ते माझे सहकारी शैलेशजी काते, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक आदरणीय आमच्या रियाताई, बरोबर नाव आहे ना, उपसरपंच माझे मित्र तरुण तडफदार राजाभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागातील नेते आणि तालुक्याचे संघटन सरचिटणीस माझे सहकारी जीवन सुतारजी, युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रशांत भोईजी, अलिबागवरून आवर्जून उपस्थित राहिलेले युवा मोर्चाचे अध्यक्ष रोशन भगतजी, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि या विभागामध्ये जिला आवर्जून महिलांमध्ये काम करण्याची इच्छा जिने व्यक्त केली ती माझी अर्धांगिनी सौ मनस्वी. या पंचक्रोशीमध्ये वेगवेगळ्या कारणांच्या निमित्ताने मी येतो आणि वेगवेगळ्या विषयांना या ठिकाणी हात घालण्याची संधी ही मला या विभागाने अतिशय घरातला माणूस म्हणून दिली.
मग वेगवेगळे विषय असतील, इथले शेतकऱ्यांचे विषय असतील, इथल्या प्रकल्पाच्या विरोधातला लढा असेल, इथल्या वेगवेगळ्या संघटनांची कामं असतील, भारतीय जनता पार्टी म्हणून काम करत असताना विकासात्मक दृष्टिकोन ठेवून एक वेगवेगळी कामं असतील, याचबरोबर या तरुणांना या विभागातलाच नाही तर ग्रामीण भागात काम करणारा खेळणारा खेळाडू असेल, मग क्रिकेटमध्ये असेल, kabaddi मध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारा खेळणारा खेळाडू असेल, या सगळ्यांनाच बरोबर घेऊन जाण्याची भूमिका माझी निश्चितपणाने राहिली. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की ज्या साईबाबांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक झालो, या साईबाबांच्या या पटांगणातूनच या विभागामध्ये वेगवेगळ्या चळवळींना गती देण्याचं काम हे सुरू झालं आणि ही सुरुवातच माझी या साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन या पटांगणातनं झाली. त्याच्यामुळे या विभागातून जाताना येताना वेळोवेळी साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर एक वेगळेपणाची ऊर्जा, एक वेगळ्यापणाचा प्रसन्नपणाचा भाव हा निश्चितपणाने माझ्या अंतःकरणात निर्माण होतोच. परंतु या विभागामध्ये काहीतरी केलं पाहिजे, या विभागातल्या लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, त्यांना न्याय देण्याची भूमिका घेण्यासाठी आपण निश्चितपणाने सकारात्मक राहिलं पाहिजे. हा एक वेगळेपणाचा संदेश हा साईबाबांकडून मला या विभागात प्रवास करत असताना मिळत असतो. आणि त्याच्यामुळे या विभागामध्ये काम करत असताना माझ्या बरोबर आता या विभागातले अनेक तरुण आहेत. राजाभाऊ, आपण काम केलं, वेगवेगळ्या नेत्यांसाठी काम केलं, मी सगळ्यांसाठीच प्रामाणिकपणे काम करत असताना या विभागाने माझ्याबरोबर साथ दिली, मी सांगितलेल्या शब्दाला प्रतिसाद दिला. राजाभाऊ, आपण सुद्धा सगळ्यांनी एकत्रितपणाने काम केलं आणि आपण सगळ्या निवडणुका या सकारात्मकरित्या जिंकल्या. परंतु निवडणुका येतात जातात आणि निवडणुकांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचतोच, परंतु लोकातल्या कुटुंबातला एक घटक म्हणून काम करण्याची संधी ज्यावेळेस मिळते त्यावेळेस जबाबदारीची जाणीव ही अधिकपणाने मोठ्या प्रमाणावर होत असते. आणि त्या जबाबदारीची जाणीव एकदा मनामध्ये झाली की तुम्ही त्या गावापासून, त्या विभागापासून दूर जाऊ शकत नाही, हा अनुभव माझ्या वतीने मला या ठिकाणी सकारात्मकरित्या अनुभवायला मिळाला. त्याच्यामुळे या विभागातला तरुण असेल, या विभागातल्या माझ्या माता भगिनी असतील, या विभागातले आध्यात्मिक कार्यक्रम असतील, या विभागातले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, जत्रा असतील, उत्सव असतील, दुःखाचा कार्यक्रम असेल, लग्न असेल, सोहळा असेल, या सगळ्याच कार्यक्रमांना येत असताना मला मनापासूनचा आनंद हा या ठिकाणी व्यक्त वेगळेपणाचा आनंद या ठिकाणी मिळतो. दुःखाच्या प्रसंगामध्ये आल्यानंतर त्या दुःखित माणसाच्या घरामध्ये जे दुःख झालेलं असतं ते दुःख अनुभवत असताना तेवढीच द्रवता ही माझ्या मनामध्ये सुद्धा निर्माण होते आणि त्याच्यामुळे या विभागाला एक वेगळ्या पद्धतीचा आयाम देण्याची भूमिका ही माझ्या मनामध्ये निश्चितपणाने आहे. परंतु ही गोष्ट खरी आहे की ज्यावेळेस kabaddi च्या मैदानावरती मी गेलो आज आणि इथल्या तरुणांनी हा कार्यक्रम घेत असताना मला हे नव्हतं सांगितलं की आम्ही फक्त kabaddi चे सामने घेणार आहोत. मुरुड असेल, अलिबाग असेल, रोहा असेल, या तालुक्यातल्या kabaddi तल्या 32 संघांना किंवा त्या संघांना आम्ही बोलून या ठिकाणी स्पर्धा घेणार आहोत. परंतु आगळा वेगळा एक कार्यक्रम की जुन्या खेळाडूंना सुद्धा आम्ही स्मरणात ठेवू शकतो, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी करू शकतो, ही फक्त भूमिका शिरगाव मधलाच माझा तरुण घेऊ शकतो, हे मी सुद्धा मनापासून पाहिलं आणि मला त्याचा आनंद आणि अभिमानास्पद उल्लेख या ठिकाणी करायला काही वावगं वाटत नाही. खरं आहे शैलेशजी, आपण व्यक्त केलेली भावना की आपण ज्यावेळेस रायगड जिल्ह्याचा विचार करतो त्यावेळेस रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यामध्ये kabaddi खेळणारा माझा खेळाडू मैदानावरती खेळताना त्याच्या अंगात असलेली चपळाई, त्याच्या अंगात असलेली हिंमत, त्याच्या अंगात असलेली ताकद आणि ज्या जिद्दीने तो kabaddi च्या मैदानामध्ये उतरतो, एक प्रामाणिक खेळाडू त्या मधल्या लाईनीला स्पर्श केल्यानंतर जी भावना प्रामाणिकपणाची राहते तितकाच प्रामाणिकपणा खेळाशी असणारा माझा या विभागातला खेळाडू ज्यावेळेस मागे पडलेला मी पाहतो त्यावेळेस तुमच्यासारखं दुःख माझ्या मनामध्ये सुद्धा निर्माण होतं. हे खरं आहे की या खेळाडूंना न्याय देण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. या खेळाडूंना पुढे जाण्यासाठी या तालुका स्तरावरती ज्यावेळेस निवड चाचणी होते, ती निवड चाचणी होत असताना जिल्ह्यावरती त्यांची निवड चाचणी होती आणि जिल्ह्यातनं महाराष्ट्र प्रदेशवरती खेळायला या जिल्ह्यातला खेळाडू जातो. मग माझ्या मुरुड तालुक्यातला खेळाडू मागे कसा राहू शकतो याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. त्याच्यासाठी आवश्यक असणारं पाठबळ, मग आर्थिक पाठबळ असेल, त्याला आपलं उपलब्ध करून देणारं ग्राउंड असेल, या ठिकाणी उपलब्ध असणारं वातावरण असेल, याच्या बरोबर त्याच्या पाठीशी राजकीय इच्छाशक्ती सुद्धा प्रबळपणे पाठीशी उभी केली पाहिजे की नाही माझ्या मुरुड मधला खेळाडू हा जिल्ह्यावरती खेळला पाहिजे, जिल्ह्यातनं त्याची निवड प्रदेशमध्ये झाली पाहिजे. मला आनंद या गोष्टीचा आहे. आज हे गुपित मी उघड करणार नव्हतो, परंतु तुमच्यासाठी सांगतो की या जिल्ह्यामध्ये गेले 25 वर्ष, 25 ते 30 वर्ष ज्यांनी जिल्ह्याच्या प्रत्येक खेळाडूची नियुक्ती हे जिल्ह्याच्या संघामध्ये केली, आज ज्यांची जे महाराष्ट्र प्रदेशचे कार्यवाह म्हणून त्या ठिकाणी kabaddi असोसिएशनचं काम पाहतात, उद्या भारतीय जनता पार्टीचे घटक होणार आहेत. त्याच्यामुळं ज्या वेळेस ते भारतीय जनता पार्टीचा घटक होतील, मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो की महेश मोहिते ज्या कबड्डीपटूला सांगेल की बाबा हा कबड्डीपटू याच्या ताकदीवरती, याच्या हिमतीवरती, याच्या खेळाडूपणावरती त्याची निवड झालीच पाहिजे, हा आग्रह तुमच्यासाठी निश्चितपणाने मी धरल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला खेळाडू हा पुढे कसा जाईल याच्यासाठीचा प्रयत्न निश्चितपणाने मी करणार आहे. आपल्या सगळ्यांनाच मी बोललो त्याचा अर्थ कळला असेल, कारण राजकारणामधली सगळी मातब्बर मंडळी तुम्ही आहात. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे दिवस हे पुढले भविष्य काळातले अतिशय चांगले दिवस आहेत. kabaddi साठी आहेत, क्रिकेटसाठी आहेत, सांस्कृतिक कार्यासाठी आहेत. आज मनस्वी माझ्या बरोबर आहे. आजच आम्ही एका चांगल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी 500 ते 700 महिला अगदी कमी वेळामध्ये जमल्या. महिलांच्या मधला आत्मविश्वास, माझ्या माता भगिनींच्या डोळ्यामध्ये ज्यावेळेस मी पाहतो की आमच्याबद्दल असलेली आपुलकी ही लाडकी बहीण योजना आणल्यामुळं किती मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे, त्या माता भगिनींचा आशीर्वाद सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. आणि मनस्वीला मी सांगितलंय की इथल्या महिला बचत गट असतील, इथल्या महिलांचे वेगवेगळे मंडळ असतील, या सगळ्या मंडळांमध्ये महिला बचत गटांमध्ये जाऊन त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. ते निश्चितपणाने आपल्या सगळ्या महिलांच्या बरोबर निश्चितपणाने राहील आणि आपल्या बरोबरीने आपल्या कुटुंबातल्या या विभागातला घटक म्हणून काम करेल असं सुद्धा या निमित्ताने सांगतो. ती कधी भाषण करत नाही, परंतु मला माहिती आहे की ज्या वेळेस एखाद्या विषयामध्ये ती लक्ष घालते त्यावेळेस त्या विषयाला निश्चितपणाने न्याय देण्याची भूमिका ती घेते. आजही kabaddi च्या सामन्यांमध्ये ज्यावेळेस मी विषय मांडला त्यावेळेस या विभागामध्ये मी चाललीच आहे तर kabaddi च्या स्पर्धांना सुद्धा मी भेट दिल्याशिवाय राहणार नाही असं तिने प्रामाणिक भूमिका घेतली. आज 10, 10:30 वाजतील, परंतु आम्ही जायला उशीर जरी झाला तरी सुद्धा ती निश्चित माझ्या बरोबर माझ्या सावलीप्रमाणे आहेच आणि आपल्या बरोबर सुद्धा तशीच राहील. ही ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपलं हे मार्गदर्शन निश्चितच महत्त्वपूर्ण ठरेल. सार्थ सातमकर, आपण कुठे असाल व्यासपीठाकडे चला. सार्थ नितीन सातमकर कुठे असाल व्यासपीठाकडे या. सार्थ नितीन सातमकर कुठे असाल व्यासपीठाकडे या. चला मित्रांनो, जर कोणता संघ या ठिकाणी उपस्थित झाला असेल तर आपण आल्याची या ठिकाणी नोंद करा, विनंती आपल्याला. या ठिकाणी आपण एक शुभ सन्मान घेतो. डीजे आपण रेडी व्हा. या ठिकाणी आपण शुभ सन्मान घेतोय. निश्चितच ज्या प्रकारे आपल्या काते साहेबांनी सांगितलं की आपल्या मुरुड तालुक्यातील खेळाडूंवर वारंवार अन्याय केला जातो, निश्चितच अशाच आपण एका व्यक्तिमत्वाचा शुभ सन्मान करतोय. मित्रांनो, या मुरुड तालुक्यातील असं एकही गाव नसेल जिथे आपल्या सात बाळाचं नाव नसेल. निश्चितच एका जबरदस्त आणि उदयोन्मुख खेळाडूचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. The rising star of team Shirgaon mister सात नितीन सातमकर याला मी विनंती करतो पण व्यासपीठावरती यायचं आहे. सर, या खेळाडूची निश्चितच किशोरगड रायगड जिल्ह्याच्या संघामध्ये निवड झाली आणि आपला शिरगाव गावाचं प्रतिनिधित्व करत असताना एक जबरदस्त खेळ, रांगडा खेळ, या मुरुडचा खेळ रायगडमध्ये आणला आणि मुरुडची मुलुक मैदानी तोफ निश्चितच या महाराष्ट्राच्या संघामध्ये देखील भविष्यामध्ये खेळताना दिसेल. साहेबांचे कृपाआशीर्वाद निश्चितच या खेळाडूच्या पाठीमागे असतील. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण घरच्या भावाचा या ठिकाणी शुभ सन्मान करतोय.
नितीन असेल, सगळी टीम असेल, त्या सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो की अतिशय चांगलं दिमागदार नियोजन त्यांनी केलं आणि या नियोजनामुळं निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीला एक चांगल्या पद्धतीचं वलय त्यांनी निर्माण करून दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. यापुढे तुम्हाला कोणतीही मदत लागली, जाहीर सांगतो, कोण जाहीरपणाने सांगतो, तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळणार.
मोहिते साहेबांना आम्ही एक सांगू इच्छितो की हा 25 वर्ष म्हणजे या पुढचा जो आमचा साईबाबा उत्सव सोहळा आहे त्या साईबाबा उत्सव सोहळ्याला 25 वर्ष पूर्ण होतात, म्हणजे वर्धापन दिन महाराष्ट्र सोहळा असा होणार आहे. तर खेळाडूंची एक मागणी आहे की जसं असं बॅरिकेड आता आमच्या ग्राउंडला लागले तर तुमच्याकडून त्या ज्या उत्सवाला आमच्या kabaddi असतात त्याला सुद्धा असं तुमच्याकडून पाहिजे असे kabaddi खेळाडूंची इच्छा आहे.
बॅरिगेट पण लावणार, नुसते बॅरिगेट नाही लावणार, सगळा खर्च पण मीच करणार. आणि तो आपल्या साईबाबांच्या नावाने ती स्पर्धा घ्या, साईनाथ शिरगाव म्हणून घ्या, आपल्या उत्सवाच्या निमित्ताने घ्या. त्यावेळी मग हे नाही केलं तरी चालेल, तुम्ही सगळ्यांनी करा. हे सगळं जे लागेल तेवढी सगळी पुरवण्याची जबाबदारी माझी.
चला मित्रांनो, जे जे संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आपल्याला विनंती आहे, कृपया आपण आल्याची नोंद करा, अन्यथा जे संघ या ठिकाणी वेटिंगवर आहेत त्यांना ठेवलं जाईल. शेवटची 5 मिनिटं असेल, 5 मिनिटानंतर या ठिकाणी वेटिंगच्या संघांचा लॉट पुकारला जाईल. खार आंबोली संघाचा प्रतिनिधी आपण व्यासपीठाकडे चला. खार आंबोली आमली संघाचा प्रतिनिधी व्यासपीठाकडे या. प्रकाश धर्मा पाटील शिरगाव यांच्या माध्यमातून रोख रक्कम 1100 रुपयाचं देणगी मूल्य प्राप्त झाल्याबद्दल मंडळ आपलं शतशः ऋणी आहे. खूप खूप धन्यवाद. तसेच सुधीरजी सावंत वलके यांच्या माध्यमातून देखील 500 रुपयाचं देणगी मूल्य प्राप्त झालंय. मंडळ आपला आभारी आहे. धन्यवाद.
मस्त टाकलं ना, दोन्ही साईडला टाकली त्यांनी.
हॅलो हॅलो, परिसरात कोणताही संघ उपस्थित असेल तर कृपया आपण आल्याची नोंद करून कमिटीकडे घ्यायची आहे अथवा वेटिंगवर जो संघ आहे त्या संघाला प्राधान्य देण्यात येईल. तसेच दोन्ही मैदानाच्या मधोमध जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी कृपया बाहेर निघायचं आहे. खेळाडू व्यतिरिक्त प्रेक्षकांनी गर्दी करू नये. मन सातवकर कृपया. मैदान क्रमांक 1 वर चालू असलेली लढत दोडकोल आणि रायवाडी सामना संपतोय. गुणलेखक लवकरात लवकर निकाल आपल्याला कळवायचा आहे. खारंबोली संघाचा प्रतिनिधी अथवा कर्णधार कृपया समालोचन कक्षाकडे यायचं आहे.